हॅलो एव्हरीवन. सो कसं दिसतंय हे बॅकग्राऊंड? एकदम सुंदर वाटतंय ना, मस्तपैकी कलरफुल, छान. ॲक्च्युली एकदा झालं असं की माझी श्रेया हॉलमध्ये पेंटिंग करत होती, कलरिंग करत होती, ती सुद्धा marker ने, परमनंट marker ने. सो ॲज युजल आमच्या घरातल्यांनी काही तिला परमिशन दिली नाही, एकदम खराब हॉल दिसत होता. सो त्याच्यासाठी थोडंफार तिने ड्रॉ केलं आणि तिला आरडाओरडा तिथे चालू झाला. सो तिला म्हटलं की बाळा चल आपली बेडरूममध्ये तुला जे काही करायचं आहे ते कर. म्हणजे आपल्या वेळेस ज्या वेळेस आपण असं भिंतीवर काही करायचो तर आपली मम्मी चप्पल घेऊन आपल्याला मारायची, पण आता आपण किती झालं तरी जनरेशन चेंज झाली, खूप साऱ्या गोष्टी चेंज झाल्या, तर आपल्याला काय वाटतं जाऊ देत बाबा, मुलीची काहीतरी कला जोपासली जाऊ देत, तिचं कलरिंग असेल, पेंटिंग असेल किंवा ड्रॉइंग असेल, काही पण तिला जे वाटेल ते करू देत, हे काय भिंतीचं आपण व्यवस्थित करूया असं आपण म्हणतो खरं, पण ॲक्च्युली ज्यावेळेस ती भिंत पुसायची वेळ येते ना त्यावेळेस मग आपल्याला खरं समजतं, बाप रे आपल्याला का बरं हे चप्पलने मारत असेल आपली पप्पा मम्मी त्यावेळेला. सो मी हेच ट्राय करत होते की आता ही भिंत पुसून काढायला पाहिजे, श्रेयाला काहीतरी वेगळं ड्रॉ करायचं होतं त्याच्यावर अजून. पण मी ज्यावेळेस ते पुसायला गेले त्यावेळेस मला समजलं की हे काही निघत नाहीये बाबा. मग मला खूप साऱ्या आयडिया शोधाव्या लागल्या, खूप साऱ्या गोष्टी मी ट्राय केल्या आणि फायनली एक आयडिया माझी इथे कामी आली. सो ती काय आहे ते तुमच्या सगळ्यांना मी सांगणार आहे. एक कापड घेतलंय मी, खराब झालेलं कापड घ्यायचंय आपल्याला, आणि रिनालाची बॉटल घेतली आहे. फ्रंट कॅमेराने मी व्हिडिओ काढतेय त्याच्यामुळे हे उलटं दिसेल तुम्हाला रिनचं, याची काय ॲडव्हर्टाइजमेंट मी करत नाहीये, पण एक खरंच युजफुल होतंय त्याच्यासाठी रिनालाची बॉटल घेतलेली आहे आणि खराब कापड घेतलेलं आहे. या कापडावर रिनाला थोडासा टाकायचा आहे. रिनाला अशी गोष्ट आहे की डायरेक्टली जर का आपण एखाद्या कलरफुल कापडावर टाकलं तर पूर्णपणे त्या कापडाचा कलर जातो, त्याच्यामुळे शक्यतो व्हाईट कलर आणि कपडे पण धुत असताना आपण डायरेक्टली तो त्या कापडावर ओतायचा नाहीये, कारण पूर्णपणे कलर जातो तिथला. पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, शक्यतो पांढऱ्या कपड्यांसाठीच हा वापरायचा आहे. आता मी भिंत पुसण्यासाठी वापरते, ठीक आहे. सो आपली भिंत अगदी छान आणि व्यवस्थितपणे पुसली गेलेली आहे. आपल्या घरामध्ये जर का छोटी मुलं असतील तर असे उद्योग नक्कीच करणार आहेत ते, त्याच्यामुळे तुम्ही हा ऑप्शन नक्कीच यूज करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि thank you so much. परत एकदा भेटू नवीन एका व्हिडिओसोबत.